कोजागिरी पौर्णिमेचे धार्मिक महत्त्व जाणून घेऊया. पौराणिक मान्यतेनुसार या दिवशी देवी लक्ष्मीचा जन्म झाला होता. त्यामुळे ही तिथी धनप्राप्तीसाठी सर्वोत्तम मानली जाते. या दिवशी श्रीकृष्ण अवतार, धनाची देवी लक्ष्मी आणि सोळा कलेच्या चंद्राची पूजा केल्याने विविध वरदाने प्राप्त होतात. शरद पौर्णिमेला चंद्र पृथ्वीवर सर्वात जवळ असतो. त्यामुळे या दिवशी चंद्रप्रकाश सर्वात तेजस्वी असतो. या दिवशी चंद्रप्रकाशातून अमृतवृष्टी होते. या श्रद्धेमुळे लोक दूध आटवून ते चंद्रप्रकाशात ठेवतात, जेणेकरून चंद्राची किरणे त्यात पडतील. हे दूध सर्वांना प्रसाद म्हणून दिले जाते. कोजागिरी पौर्णिमेच्या रात्री महालक्ष्मी देवी पृथ्वीवर भ्रमण करून हो जागृती म्हणजे कोण कोण जागरण करत आहे हे पाहते आणि जे जागरण करत असतात त्या व्यक्तींचे कल्याण करते. फार पूर्वीच्या काळची गोष्ट आहे. एक सावकार होता. तो आणि त्याची पत्नी खूप धार्मिक होते. त्यांना दोन मुली होत्या. त्यांनी आपल्या दोन्ही मुलींना देखील धर्मपालनाचे धडे दिले होते. त्यामुळे त्या दोघी बहिणी घरात सर्व व्रतवैकल्य करत असत. त्यांच्यातली मोठी बहीण खूप श्रद्धाळू आणि धार्मिक होती, तर लहान बहीण फक्त आईवडील सांगतात म्हणून पूजा करत असे. दोघी बहिणी शरद पौर्णिमेचं म्हणजेच कोजागिरी पौर्णिमेचं व्रत करायच्या. मोठी बहीण पौर्णिमेचं व्रत पूर्ण विधिवत पाळत असे. असे म्हणतात की या दिवशी लक्ष्मी पृथ्वीतलावर असते. त्यामुळे मोठी बहीण तिच्या स्वागतासाठी मसाल्याचे दूध आटवत असे व जागरण करत असे. रात्री बारा वाजेपर्यंत जागरण करून ती चंद्राचे औक्षण करून व चंद्राला नैवेद्य दाखवून ते दूध सर्वांना वाटत असे. लक्ष्मी देवीसुद्धा कोण कोण जागा आहे हे पाहत असते असे म्हणतात. त्यामुळे ती जागरण करत असे. परंतु तिची लहान बहीण व्रत अर्धवट सोडून झोपून जायची. तिचे आईवडील नेहमी तिला समजावत असत, पण तिच्यात मात्र तीळ मात्रही फरक पडत नस नसत. कालांतराने दोन्ही बहिणींचे विवाह झाले. दोघींच्या घरी सुख समृद्धीची कमतरता नव्हती. मोठ्या बहिणीला दोन मुले झाली. ती खूप आनंदात होती. पण धाकटी बहीण मात्र सर्व सुख असूनही फार दुःखी होती, कारण धाकट्या बहिणीची मुलं जन्माला येताच मृत होत होती. हे कशामुळे होत होते हे मात्र त्यांना कळत नव्हतं. त्यामुळे एका तपस्वी ऋषींना बोलावून तिने आपली व्यथा मांडली व कारण विचारलं. तेव्हा ऋषी म्हणाले, मुली, तू पौर्णिमेच्या दिवशी अपूर्ण व्रत करत असल्यामुळे ही दशा तुझ्या मागे लागली आहे. तुझ्या मुलांचा अकाली मृत्यू होत आहे. हे सारं ऐकून धाकट्या बहिणीला आपण केलेल्या चुकीची आठवण झाली. तिने पुन्हा ऋषींना हात जोडून त्यांना सांगितले की यावर काही उपाय असेल तर सांगा.
तेव्हा ऋषी म्हणाले, मुली, तू पौर्णिमेच्या दिवशी योग्य व्रत केल्यास तुझी मुलं जिवंत राहतील. त्यानंतर ऋषी तिला आशीर्वाद देऊन तिथून निघून गेले. ऋषींनी सांगितल्यानुसार तिने व्रताचं व्रताच्या विधींचं पालन करून शरद पौर्णिमा व्रत केलं. काही काळानंतर तिला मुलगा झाला, पण तोही लवकरच मरण पावला. तेव्हा मात्र ती खूपच दुःखी झाली की इतकं सारं व्रत वैकल्य करून देखील माझ्या नशिबी पुन्हा दुःखच आलं. तिने तिच्या मृत झालेल्या मुलाला पाठीवर झोपवलं आणि कापडाने झाकून ठेवलं. आपल्या बहिणीला मुलगा झाला म्हणून तिला भेटण्यासाठी मोठी बहीण तिच्या घरी आली. बहीण आपणास भेटावयास आली आहे म्हणून तिने मोठ्या बहिणीला बसायला जागा दिली. मोठी बहीण बसणार इतक्यात तिचा स्पर्श मृत बाळाला झाला आणि तो मुलगा रडू लागला. मोठी बहीण रागाने लहान बहिणीला म्हणाली की मला सांगायचे ना, मी जर या मुलाच्या शरीरावर बसले असते तर हा मुलगा मेला असता. यावर धाकटी बहीण म्हणाली, तो तर आधीच मेला होता ताई, तुझ्या स्पर्शाने आणि पुण्यकर्माने तो जिवंत झाला आहे. मोठ्या बहिणीला काही कळेना. त्यावर तिने सांगितले की आपण दोघी बहिणी शरद पौर्णिमा व्रत करायचो, पण तू ते पूर्ण करायची आणि मी अर्ध्यातच सोडून द्यायचे. माझ्या चुकीमुळे माझी मुलं जगत नव्हती, पण तुझ्या पुण्याईमुळे हे मूल पुन्हा जिवंत झालं. या प्रसंगानंतर दोन्ही बहिणींनी खूप संपूर्ण नगरात ही कथा सांगितली. शरद पौर्णिमा व्रत पूर्ण करणाऱ्यास कसं संतती सौख्य लाभते आणि त्यांच्या मुलांना दीर्घायुष्य प्राप्त होतं हेही लोकांना त्यांनी सांगितलं. तेव्हापासून हे व्रत मोठ्या प्रमाणात केले जाऊ लागले. विवाहानंतर पहिल्या शरद पौर्णिमेपासून हे व्रत सुरू करावं. कोजागिरी पौर्णिमेची आणखीन एक पौराणिक कथा प्रचलित आहे. प्राचीन काळी मगध देशात वलित नावाचा एक संस्कारी परंतु दरिद्री ब्राह्मण राहत होता. ब्राह्मण जेवढा सज्जन होता त्याची पत्नी तेवढीच दुष्ट होती. ती ब्राह्मणाच्या गरिबीमुळे दररोज त्याला त्रास देत होती.
पतीच्या विरुद्ध आचरण करणे हाच तिने आपला धर्म मानला होता. एवढेच नाही तर पैशाच्या हव्यासापोटी ती आपल्या पतीला चोरी करण्यासाठी देखील प्रोत्साहित करत होती.
संपूर्ण गावात ती तिच्या पतीची निंदा करत असे. पतीच्या विरुद्ध आचरण करणे हाच तिने आपला धर्म मानला होता. एवढेच नाही तर पैशाच्या हव्यासापोटी ती आपल्या पतीला चोरी करण्यासाठी देखील प्रोत्साहित करत होती.
एकदा श्राद्ध करताना ब्राह्मणाच्या पत्नीने पूजेमध्ये ठेवलेले सर्व पिंड उचलून एका विहिरीत फेकून दिले.
एकदा श्राद्ध करताना ब्राह्मणाच्या पत्नीने पूजेमध्ये ठेवलेले सर्व पिंड उचलून एका विहिरीत फेकून दिले.
पत्नीची अशी वर्तणूक पाहून दुःखी मनाने ब्राह्मण जंगलात निघून गेला. जंगलात गेल्यानंतर त्याला तेथे नागकन्या भेटल्या.
पत्नीची अशी वर्तणूक पाहून दुःखी मनाने ब्राह्मण जंगलात निघून गेला.
त्या दिवशी अश्विन मासातील पौर्णिमा होती. नागकन्यांनी ब्राह्मणाला रात्री जागरण करून लक्ष्मीला प्रसन्न करण्याचे कोजागर व्रत करण्यास सांगितले.
जंगलात गेल्यानंतर त्याला तेथे नागकन्या भेटतात. त्या दिवशी अश्विन मासातील पौर्णिमा होती. नागकन्यांनी ब्राह्मणाला जाग रात्री जागरण करून लक्ष्मीला प्रसन्न करण्याचे कोजागर व्रत करण्यास सांगितले. ब्राह्मणाने विधिवत क्रोजा कोजागर व्रत केले. या व्रताच्या प्रभावाने ब्राह्मणाला अपार धनसंपत्ती प्राप्त झाली. भगवती लक्ष्मीच्या कृपेने त्याच्या पत्नीचीही बुद्धी शुद्ध झाली आणि ते दाम्पत्य सुखाने संसार करू लागले.
पौराणिक कथेनुसार शरद पौर्णिमेच्या दिवशी माता लक्ष्मीचा जन्मदिवस मानला जातो, ज्या दिवशी ती समुद्र मंथनातून प्रकट झाली होती. त्यामुळे ही तिथी धनप्राप्तीसाठी सर्वोत्तम मानली जाते. या दिवशी श्रीकृष्ण अवतार धनाची देवी लक्ष्मी आणि सोळा कलेच्या चंद्राची पूजा केल्याने विविध वरदान प्राप्त होतात. कोजागिरी पौर्णिमेच्या रात्री चंद्र आपल्या संपूर्ण सोळा कलांमध्ये असतो. चंद्राची किरणे विशेष अमृतमयी युगांनी युक्त गुणांनी युक्त असतात. श्रीकृष्ण सोळा कलांचे अवतार मानले जातात. द्वापार युगात वृंदावनामध्ये भगवान श्रीकृष्णाने गोपिकांसोबत रात्री रासक्रीडा केली होती. वृंदावनात आजही श्रीकृष्ण आणि गोपिका रासलीला रचतात अशी मान्यता आहे. मध्यरात्री कोजागिरीचा उत्सव करतात. दूध आटवून मध्यरात्री अगदी बाराच्या वेळी चंद्रप्रकाशात ते सर्वजण प्राशन करतात. चंद्रप्रकाशात असे आटवलेले दूध म्हणजे अमृतच होय. जो कोणी तोपर्यंत जागेल त्याला त्या अमृताची प्राप्ती होईल. कोजागिरी पौर्णिमेला दरवर्षी हिवाळ्याची सुरुवात होते. निरभ्र आकाशात चांदण्यांच्या प्रकाशात काजू, बदाम आणि चारोळ्या टाकून दूध आटवले जाते. या पद्धतीला आध्यात्मिक महत्त्व तर आहेच, पण यामागे शास्त्रीय कारणही आहे. कोजागिरी पौर्णिमेला चंद्राच्या प्रकाशात दूध आटवण्यामागचे शास्त्रीय कारण, कोजागिरी पौर्णिमेला चंद्र हा पृथ्वीच्या जवळ असतो. चंद्राच्या प्रकाशात विशेष सकारात्मक ऊर्जा असते. या दिवशी रात्री चंद्राच्या प्रकाशात दूध आटवल्याने त्याची किरणे दुधात पडतात. हिवाळ्याच्या सुरुवातीच्या काळात शरद पौर्णिमा येते. ऋतू बदल झाल्यानंतर अनेक संक्रमित आजार बळावतात. तसेच आपल्या या काळात आपल्या शरीराला विशेष ऊर्जेची गरज असते. चंद्राच्या प्रकाशात आटवलेले दूध पिल्याने रोगप्रतिकारक शक्ती वाढते. परिवारातील सदस्य एकत्र येतात, भेटीगाठी होतात. त्यामुळे याला सामाजिक दृष्टिकोनातूनही महत्त्वाचे मानले जाते. तुम्ही देखील सर्वांनी कोजागर व्रत मनापासून केले तर कोजागिरी पौर्णिमा तुमच्या आयुष्यात सौख्य, मांगल्य, समृद्धी आणि दीर्घायुष्य घेऊन येणारी ठरू शकते. देवी लक्ष्मीचरणी हीच प्रार्थना. कोजागिरी पौर्णिमेच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अशाच नवनवीन कथा ऐकण्यासाठी मराठी कथा.